वडगाव कडे या गावाचे सुपुत्र आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या विभागाच्या खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, मंचवर उपस्थित ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते जिल्हा परिषदचे माजी सदस्य रावसाहेब भाऊ, जिल्हा परिषदचे माजी सदस्य टी.एम. बाबासाहेब, मार्केटचे सभापती गणेश बापू, शेतकरी संघाचे माजी चेअरमन मालपुरे सर, शिवदास तात्या, डॉक्टर बादल पाटील, माजी सभापती पवारताई, देवदास आप्पा, अनिल दादा, अनिलदादा पाटील, अनेक वक्त्यांनी मधुभाऊंबद्दल या ठिकाणी गौरव उद्गार काढलेले आहेत. मी एवढंच सांगेल की तळागाळातला कार्यकर्ता काम करणारा व्यक्ती कसा बनतो हे जर बघायचं असेल तर मधुभाऊंनी कडेवडगावमध्ये दोन वेळा सरपंच पद भूषवलं. ग्रामपंचायतपासून सुरुवात केली, मग ते सरपंच झाले, एक वेळा तर दोन वेळा झाले, नंतर पंचायत समितीमध्ये सदस्य झाले, नंतर उपसभापती झाले, नंतर सभापती झाले आणि आता जिल्हा परिषद सदस्य झाले. या 55 वर्षाच्या कालखंडामध्ये स्टेप बाय स्टेप त्यांनी हे राजकारण केलं, समाजकारण केलं आणि प्रत्येक वेळेस त्यांना यश येत गेलं. मग आपण म्हणू की यश कसं येत गेलं, तर तुम्ही लोकांसोबत राहिलात, लोकांमध्ये कामं केली म्हणून हे यश येत गेलं आणि म्हणून आपण इथपर्यंत आज आलेला आहे. केव्हाही एखाद्या ग्रामपंचायतमध्ये सरपंचांनी 5 वर्ष तुम्हाला एक जर काम केलं, चांगलं केलं का वाईट केलं हे लोक ठरवतात. एखाद्याने ग्रामपंचायतचं उलटच केलं तर तिथल्या तिथेच त्याचा कार्यक्रम लागून जातो, पुढे जाण्याचा संबंधच येत नाही. मग पंचायत समिती पाहायला मिळत नाही ना झेडपी पाहायला मिळत नाही. परंतु तुम्ही पंचायतीपासून चांगलं काम केलं म्हणून तुम्ही पंचायत समिती, झेडपी इथपर्यंत आलात. आता तुम्हाला सुभाष भाऊंनी शुभेच्छा दिला की अजून चांगलं काम करा म्हणजे पुढचे स्टेप वाढेल. बरोबर आहे ना? तेच बोलले ना ते सुभाष भाऊ, त्यांच्याच आपल्याच पक्षाचे सिनियर कार्यकर्ते आहेत ते, माजी सभापती सुभाष भाऊ, त्यांचं नाव तर खरं आहे की आपण ऐकलं असेल, अशी उदाहरणं अनेक आहेत की विलासराव देशमुख हे ग्रामपंचायतचे सदस्य राहिलेले, सरपंच राहिलेला माणूस मुख्यमंत्री झाला. आर आर आबा पाटलासारखा पंचायत समिती जिल्हा परिषद लढलेला माणूस राज्याचा उपमुख्यमंत्री झाला. अशा अनेक उदाहरणं आहेत राज्यामध्ये, असं नाही की नवीन आहे. आणि म्हणून जो काम करेल त्याच्या पाठीशी सदैव जनता असते. ठीक आहे, आता राजकारण बदलत गेलं, सगळ्या गोष्टी घडत गेल्या, जसं जसं राजकारण बदलत आहे तसं तसं सगळ्या गोष्टी बदलत आहेत, आपण पाहतो. परंतु विकास कामं आणण्यामध्ये जी स्पर्धा मधुभाऊजीला या ठिकाणी केली, मग DM Bhausaheb असतील, रावसाहेब जिवू असतील, की जिल्हा परिषदमध्ये इतर मतभेद बाजूला ठेवून आपल्या तालुक्यासाठी काय आणता येईल, मग तो कोणताही गट असेल, लोहारी लोटार असेल, पिंपळगाव गट असेल, आमचा नांद्रा सामने असेल का नगरदेवळा असेल, ज्या कोणत्या गटामध्ये काम आणायचं असेल त्या गटासाठी, त्या कामासाठी हे सगळे लोक एकत्र झाले आणि एकत्र येऊन त्या ठिकाणून त्यांनी निधी आणला. आणि मधुभाऊंचं काम असं आहे की त्यांचे गिरीश भाऊशी संबंध, इकडे खासदार ताईंचे संबंध, त्यांनी अनेक माध्यमातून आमदारांचे चांगले संबंध, आणि म्हणून त्यांनी सगळ्या अर्थाने या गटासाठी प्रत्येक गावामध्ये काही ना काही काम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्पर्धा राजकारणात तर असावी, पण विकास कामं आणण्यामध्ये देखील स्पर्धा असली पाहिजे, कारण की या स्पर्धेशिवाय देखील विकास कामं होत नाहीत. आणि म्हणून ह्या गटामध्ये हे काम झालं तर त्या गटात ते, आज मी पाहिलं की माझ्या पाहण्यात नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालं. माझ्या अजून कुठे पाहण्यात आलं नाही. काही ठिकाणी ते फक्त बांधून पडलेले आहेत, काही ठिकाणी आता तुमचा तुम्ही फोटो दाखवला, तुमचा हाब आहे इथे पूर्ण कृती पुतळा मी पाहिला. हां, तर अशा अनेक ठिकाणी, परंतु आता याला संरक्षण देखील आपण दिलेलं आहे. सभागृह देखील काम पाहिलं, एकदम उत्तम असं सभागृहाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून एक छोट्याशा गावामध्ये असं सभागृह आमच्या गावाला बी नाही मधु 25-15 का असे ना, आमचं गाव जरा दुर्लक्षित आहे 10-15 वर्षापासून. तर आता आमच्या गावाकडे लक्ष द्या, सत्ताधारी पक्षामध्ये मी आलेलो आहे, आता मी भाजपमध्ये आलेलो आहे, विसरू नका बुवा असं, जेणेकरून मी सुचवेल काही गावांना कामात आमचे काही कार्यकर्ते आहेत, उदाहरणार्थ आता विजय आप्पा असतील, इकडे मालपुरे सर सुद्धा कारभारी आहेत गावाचे लोक, आणि दादा आहेत. आमच्या लोकांनाही आता सरपंचांना याच्या पुढे विचारत चला की बा कुठे काय पाहिजे. रावसाहेब टिपू महायुतीमध्ये आहेत आम्ही, आता तुम्ही उपजिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख, बाजूला उपप्रमुख आहेत ना, ते उपप्रमुख, तुम्ही जिल्हा प्रमुख, आणि मग इकडे मधुभाऊ, म्हणजे समन्वय चांगला आहे तुमचा, म्हणून तुम्हाला तुमच्या कानावर टाकतोय. आमदार नाही आहेत, कारण की आज उपास सोडायचा दिवस आहे, तुम्ही त्यांना पुढच्या रविवारी बोलवलं.
भाऊंना म्हटलं तुम्ही बी आहेत, आम्ही नाही म्हटलं तुम्ही पण आहेत म्हटलं.
जिबो म्हणावने पुढच्या रविवारी बोलवलं, म्हटलं आज सोमवारी आपल्याला उपास सोडायचा आहे ताई, आता पुढच्या रविवारी तुम्ही सगळ्यांना आमंत्रण देणार आहे का?
मग
चला असो. हा, गुरुपौर्णिमा आहे पुढच्या रविवारी. नाही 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 नाही, मग ते रविवार बदलून टाकतील. चला, आज खरं म्हणजे अतिशय चांगल्या कार्यक्रमाला या भागात येता आला आणि मधुभाऊच्या कार्यक्रमाला मी तसं प्रत्येक कार्याच्या मधुभाऊच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक वेळेस या गावाला आलेलो आहे. परंतु आज आगळा वेगळा कार्यक्रम, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध विकास कामांचं उद्घाटन, म्हणजे नुसतं वाढदिवस नाही साजरा करायचा, कारण की काही वाढदिवस आम्ही पाहतो ते रात्रीचे साजरे होतात, पण मधुभाऊंचा वाढदिवस हा दिवसा होतोय आणि लोक अभिमुख म्हणजे लोकांना बोलवून की ही कामं मी या भागामध्ये आणली, या गावामध्ये आणली आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या ठिकाणी देखील होत्या. आणि म्हणून लोकांसाठी वाहून घेणारा माणूस कसा असला पाहिजे, तर मधुभाऊ सारखं काम या गावामध्ये परिसरामध्ये मधुभाऊंनी केलं. अनेक वर्ष मधुभाऊ आम्ही राजकीय संघर्षामध्ये लांब होतो. ते भारतीय जनता पक्षात, आम्ही राष्ट्रवादीमध्ये, हे इकडे शिवसेनेमध्ये, वेगवेगळे पक्ष जरी होते परंतु संभाषण आमचं चालू राहायचं. कधी टोकाची भूमिका नाही, एकमेकावर कधी टीका नाही, टिप्पणी नाही, कारण की त्यांचं काम आम्हाला माहिती होतं, पहिल्यापासून चांगलं काम होतं. त्यांनी माझं काम चांगलं पाहिलेलं आहे, म्हणून त्यांनी माझ्याबद्दल कधी द्वेष निर्माण होईल असं कधी वक्तव्य केलं नाही. आणि म्हणून जो माणूस चांगलं काम करत असला तो कोणत्याही पक्षात असो, त्याला एक साथ दिली पाहिजे, पाठीशी राहिलं पाहिजे. निवडणुकीच्या काळात निवडणुका होतात, हारतात, जिंकतात, मला तर सवय आहे. अनेक निवडणुका पाहिल्या, आप्पासाहेबांच्याही पाहिल्या, माझ्याही झाल्या. जय पराजय याची आम्ही चिंता करत नाही आणि राजकीय दुकान तर आम्ही कधी बंदच करत नाही. अनेक लोक बंद करून जातात, पडले तर येतच नाही, बाहेरच येत नाही. आमचं तसं नाही, आमचा पराभव झाला तरी आम्ही दुसऱ्या दिवसापासून रस्त्यावर आहोत. याला एक इतिहास आहे. 1957 पासून, म्हणजे आमचा जन्मही नव्हता तेव्हापासून आप्पा या तालुक्यामध्ये नेतृत्व करतायत. त्यांनी त्या काळात नेतृत्व केलं. आज 2000 काय तुमचं 25 चालू आहे, म्हणजे इतके वर्ष, जवळजवळ 68 वर्ष या तालुक्या मतदारसंघामध्ये वाघ परिवार हा नेहमीच जनतेच्या पाठीशी राहिलेला आहे, जनतेच्या सुखदुःखात कायम आहे. कधी पडलो नगरपालिकेला असेल किंवा विधानसभेला असेल, माझे असतील किंवा माझे कोणी असेल, कधी जय पराजयाची चिंता करायची नसते. लोकांमध्ये तुम्हाला जावं लागेल, राहावं लागेल. लोकांसाठी जर तुम्ही विडा उचललेला असेल समाजकारणाचा तर तो बंद करता येत नाही. आणि म्हणून अविरत.